मेथीची भाजी ही खूप अशी पौष्टिक असते म्हणून ती खाल्लीच पाहिजे आणि असे वेगवेगळे प्रकार असे आपण बनवतो. त्यातलाच एक प्रकार आहे मेथीच्या भाजीचे थालीपीठ आणि हे लगेच साध्या आणि सोप्या पद्धतीत कसे बनवायचे आज आपण हे लगेच लगेच बघू. तर नमस्कार, मंजुषाच किचनमध्ये तुमचं स्वागत. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच बनवू थालीपीठ. Let's go. तर चला सुरुवात करूया थालीपीठ बनवण्यासाठी. थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी आठ ते दहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आता बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये. आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलं. आता ह्या चार वाटी आहे गव्हाचं पीठ. आपण इथे चार वाटी गव्हाचं पीठ घेऊ. हे बघा, ह्या वाटीप्रमाणे घेत आहे. आपल्याला जेवढे थालीपीठ बनवायचे असेल त्याप्रमाणे आपण घेऊया. गव्हाचे पीठ चार वाटी घेतल्यानंतर आता हे ज्वारीचं पीठ, ते आपण ज्वारीचं पीठ त्याच वाटीने घेत आहे. दोन वाटी घ्यायचं आहे. ही एक वाटी टाकलेली आहे, आता ही दोन वाटी. आता आपल्याला तिथेच त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व पीठ घेतल्यानंतर चवीनुसार टाकायचं आहे त्या पिठामध्ये मीठ. मीठ चवीनुसार टाकल्यानंतर हळद टाकायची आहे, कलर येईल तसा, आणि मिक्स करून घ्यायचं मीठ आणि हळद, म्हणजे ते छान असं मुरलं जाईल मीठ त्याच्यामध्ये. आणि आता इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, ते बारीक असे कापून घेतले आणि त्याला आपण आपण पिठामध्ये टाकून देऊ. आणि ही जी आपण पेस्ट केली होती लसणाची आणि मिरचीची जी पेस्ट आहे ती टाकून घेऊ. आणि ही आहे माझी आवडती ही कोथिंबीर. तर आपण इथे टाकलेला आहे मिरचीची पेस्ट आणि लसणाची आणि कांदा आणि कोथिंबीर, मीठ, हळद. आणि आता ही आहे मेथीची भाजी, तिला मी छान अशी निवडून घेतली आणि मस्तपैकी स्वच्छ अशी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण ते पिठात टाकलेली आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पीठ आणि ही जी मेथीची भाजी आहे आपण बारीक अशी चिरलेली ती अशी मिक्स व्हायला पाहिजे. आणि याच्यामध्ये असं थोडं थोडं पाणी आपल्याला टाकून भिजवायचं आहे. बघा, ह्या प्रकारे अगदी सर्व मसाले ज्याच्यात आपण टाकलेले आहेत ते सर्व मिक्स झालेलं पाहि झालं पाहिजे. असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे सर्व मिश्रण असं कणकेसारखं न म्हणता असं थोडंसं पातळ भिजवायचं आहे, कारण आपल्याला त्याचे थालीपीठ बनवायचे आहे. तर हे बघा, आता अशा प्रकारे मी इथे कणिक मळून घेतली. तुम्ही असं अशी झाली पाहिजे आपलं कणिक, म्हणजे जास्त जरा पातळच आहे, असं पातळ, कारण आपल्याला थालीपीठ. आता हे पाणी जे आहे त्याच्यात आपण असं पसरट भांडं घेतलेलं आहे आणि हात असा ओला करायचा आहे आणि तवा एकीकडे मी तापायला ठेवलेला आहे आणि एक गोळा आपण काढून घेऊ थालीपीठ बनवण्यासाठी. कुणी कुणी हे थालीपीठ कापडावर सुद्धा थापते, आपण डायरेक्ट असं तव्यावरच थापू, सोपी पद्धत आहे, लगेच बनते. आता आपण त्याला पाणी लावून थोडं पातळ करून घेऊ तो गोळा. हे बघा अशा प्रकारे करायचा आहे. तर हे बघा आता तवा छान तापलेला आहे. तवा तापल्यानंतर आता आपल्याला हे जे थोडंसं तेल टाकायचं तव्यावरती आणि तेल टाकल्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे इथे जे आपण थालीपीठ म्हणजे छान असं पसरून घ्यायचं आधी तव्यावरती सर्व तेल, म्हणजे चिटकणार नाही. आपण जे थालीपीठ त्याच्यावर थापायचं आहे ते चिटकणार नाही आपल्या तव्याला. आणि आता हा जो आपण गोळा तयार करून घेतलेला आहे थालीपीठाचा, आता आपला हात ओला करायचा आणि असं थापायचं आहे. जर <clears throat> तुमच्या हाताला जर काही म्हणजे काही ऊब लागत असेल गॅसची तर तुम्ही ते गॅस थोडा असा स्लो फ्लेमवरती ठेवायचा आणि मग थापायचं, म्हणजे तुम्हाला असा चटक्याचा भास लागणं होणार नाही. तर असं आपण थापून घेऊ ह्याप्रमाणे असं पसरवायचं, जाड बारीक आपल्याला जसं पाहिजे तसं पसरवायचं. हे बघा किती छान असा खूप छान लागतो हा, तुम्ही नक्कीच करून बघा. स्वादिष्ट असा आहे आणि पौष्टिक तर खूपच आहे, कारण आपण त्याच्यामध्ये दोन तीन प्रकारचं हे पीठ घेतलेलं आहे. आणि आता याच्यात असे होल करून घ्यायचं. मी इथे सुरीनेच होल करत आहे, म्हणजे होल करण्याचं कारण असं की ते असे छान असे आतून सुद्धा भाजले जातील आणि त्याच्यात थोडं थोडं असं आपण तेल टाकून घेऊ, म्हणजे खरपूसपणा येईल त्याला असा मस्तपैकी. आणि इथे तेल टाकून घेऊ आपण सर्व ठिकाणी गोल असं, म्हणजे ते चिटकणार नाही आणि स्वादही छान. हे बघा किती छान झालेला आहे. आता आता आपण त्याला थोडं असं पलटवून घेऊ. हे बघा किती सुंदर असं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे अगदी कमी वेळेत. आणि आपण परत एकदा तेल टाकून घेऊ. तुमच्या आवडीनुसार टाका तेल, तुम्हाला जर कमी जास्त तुम्हाला हवे असेल त्याप्रमाणे, पण खूप खरंच खूप स्वादिष्ट असं हे थालीपीठ आपलं तयार केलेलं आहे आपण अगदी सोप्या पद्धतीत आणि पौष्टिक पण आहे. सुंदर असं थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. आणि हो एकच की त्याला छान असं म्हणजे त्याला होऊ द्यायचं तव्यावरती, म्हणजे ते पीठ पीठ असं लागणार नाही आपल्याला कचवट असं. तर त्याला चा सर्व बाजूने असं भाजायचं आहे आपल्याला. हे बघा ह्याप्रमाणे किती छान असं सुंदर असं आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, मस्त असं छान खमंग असा वास सुद्धा येत आहे. वा मस्त. तर तयार झालेलं आहे आपलं हे थालीपीठ. तर वाट कशाची बघताय, तर लगेच बनवा असं थालीपीठ आणि भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.